नमस्कार शेतकरी मित्रांनो कांदा बाजारभाव महाराष्ट्र या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे येथे तुम्हाला दररोजच्या कांदा आणि इतर भाज्यांचे ताजे बाजारभाव बघायला मिळतील राज्यातील प्रमुख बाजार समित्यांचे दर महत्वाच्या घडामोडी आणि शेतीविषयक उपयुक्त माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू अधिक अपडेट्ससाठी चॅनेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा कृषी उत्पादन बाजार समिती छत्रपती संभाजीनगर कमीत कमी दर आहे चौदाशे प्रति क्विंटल सर्वसाधारण दर आहे सतराशे क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे दोन हजार प्रति क्विंटल कृषी उत्पादन बाजार समिती पाटण कमीत कमी दर आहे पंधराशे प्रति क्विंटल सर्वसाधारण दर आहे सतराशे पन्नास प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे दोन हजार प्रति क्विंटल कृषी उत्पादन बाजार समिती खेड चाकण कमीत कमी दर आहे दोन हजार प्रति क्विंटल सर्वसाधारण दर आहे तीन हजार प्रति क्विंटल जास्तीत जास्त दर है चार हजार प्रति क्विंटल कृषि उत्पादन बाजार समिति श्रीरामपुर कमीत कमी दर है पंद्रह प्रति क्विंटल सर्वसाधारण दर है दोन हजार प्रति क्विंटल जास्तीत जास्त दर है पंचवीस प्रति क्विंटल कृषि उत्पादन बाजार समिति राहता कमीत कमी दर है पंचवीस प्रति क्विंटल सर्वसाधारण दर है बत्तीसशे प्रति क्विंटल आ जास्त दर है चार हजार प्रति क्विंटल कृषि उत्पादन बाजार समिति सांगली कमीत कमी दर है दोन हजार प्रति क्विंटल सर्वसाधारण दर है पंचवीस प्रति क्विंटल जास्तीत जास्त दर है तीन हजार प्रति क्विंटल कृषि उत्पादन बाजार समिति पुणे कमीत कमी दर है बाराशे प्रति क्विंटल सर्वसाधारण दर है अठराशे पन्नास प्रति क्विंटल जास्तीत जास्त दर है पंचवीस प्रति क्विंटल कृषि उत्पादन बाजार समिति कामठी कमीत कमी दर आहे तीन हजार प्रति क्विंटल सर्वसाधारण दर आहे चार हजार क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे पाच हजार प्रति क्विंटल